हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय बटाट्याची भाजी. तर ही भाजी माझ्या इथं सगळ्यांनाच आवडते आणि खूपच छान होते, तर नक्कीच करून बघा. तर बघा, बटाटे घेतलेत, चार ते पाच बटाटे घ्यायचेत, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. साल काढून झाले की एकदम बारीक अशा त्याच्या काप करून घ्यायच्यात, पातळ एकसारख्या, आणि जास्त मसालेही नाही लागत याला. एकदम पाच ते सात मिनिटामध्ये भाजी होणारी आहे. तर बघा, तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी टाकली आहे. त्यानंतर बटाट्याचे केलेले कट काप टाकून घेतलेले आहेत. तर एक पाच मिनटं परतून परतून घ्यायचे आणि थोडंसं ब्राऊन असं क्रंची पण आला तर अजून छान लागते भाजी. तर बघा, आता थोडीशी हळद टाकली आहे, थोडंसं लाल तिखट आणि मॅगी मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकले चवीपुरतं. मॅगी मसाला नक्कीच टाका, त्याच्यानं खूप छान टेस्ट येते. आणि भाजी झाल्याच्यानंतर वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर बघू शकताय तुम्ही, भाजी आपली रेडी झाली आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.